सव्वीस जानेवारी निमित्ताने प्रजासत्ताक दिनाचे सोपे भाषण पाहूया, तुम्ही ते लिहून घेऊ शकता.
अनमोल योगदान दिले ज्यांनी स्वातंत्र्यासाठी, त्या सर्व वीरांना, महापुरुषांना वंदन मी करतो. वंदन करून माझ्या प्राणप्रिय भारत मातेला मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु आपल्या देशाकडे स्वतःचे संविधान नव्हते. भारताचे संविधान तयार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. संविधान समितीने भारताचे संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारले व दिनांक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान अंमलात आले. त्यामुळे हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत असतो. त्या दिवशी आपले राष्ट्र सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले आणि खऱ्या अर्थाने प्रजेची सत्ता त्या दिवसापासूनच सुरू झाली. आपण सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे एवढे बोलून मी हे छोटेसे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. आणि जाता जाता एवढेच बोलेन, रंग रूप वेश भाषा जरी अनेक तरी आपण सारे भारतीय आहोत एक. प्रजासत्ताक दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असेच सोपे सोपे शालेय भाषणे, निबंध, शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या मित्रांना शेअर.